नमस्कार भाऊ बहिणीनो.
हाय नमस्कार. आली वकीलकी कराय बर का. आता एक जणीची कमेंट आलती की वकील आली बाई वकीलकी करायला. आता वकीलकी करावी लागते भाऊ बहिणी, नाही करावी तर तुम्हाला सांगते वादविवाद जास्त वाढवत जातो. चार गोष्टी समजून सांगाव्या लागतात त्या. होय पिंकी?
मग काय
राजाला झालं, पिंकीला झालं, आव्याला झालं, कोण आहे आता एकमेकाशिवाय तरी बोलताय आपल्याला. तर चला मग तसंच जत्राला काय जत्रालाच म्हणतोय गेलो होतो आम्ही पालखीला इंदापूरला. इंदापूरला आज पालखी आली होती, तर आज पालखीच्या पाया पडायला गेलतो आम्ही. तर येताना दुसरं काय मी खरेदी केली नाही बरं का, पण खायला आणलंय भरपूर. म्हणलं की दोन घास मुखात जाते सगळ्यांच्या.
तुकाराम महाराजांची ना तीच पालखी आमच्या गावात असते मुक्कामी.
हा आणि मायरीला काय आणलंय खेळणं?
आज
मायरीला दाखव का.
तीन तारखेला.
आम्ही पाळण्यात बसलो होतो, ती पण व्हिडिओ टाकेन तुम्हाला. इतका मोठा पाळणा होता आहे का नाही मायरी?
मी कसली भ्यालेली, काय सुद्धा ओरडली नव्हती, गप्प बसली होती.
आणि मी ओरडत होती, बोंबलत होती.
हा हा आज तुला घेऊन गप बसली.
तिला नव्हतं ना आम्ही घेत पाळण्यात बस, काय बारकं पाळणा हवे तेव्हा ते इंजिनावरचा.
होय होय
आणि म्हणलं बिल बिल, पण पोरगी माझ्या मागे आली रडत.
होय.
हा आणि तिला बी वाटत होतं, ती वराडली नाही. ही कविताबाई ना बाई भिली कविताबाई मग काय.
कोण आलते? बर.
भूक लागते.
चला आता खायचं काहीतरी, पोळ्याचा टाइम झालाय आपलं.
वडापाव खायचा? वडापाव आणलाय.
खाऊन
ते भात टाकलाय मसाले भात. मी पण झोपली होती, पोराला झोपवत माझा डोळा लागला.
होय होय. हे आम्ही जाताना आलता की
तर आज झोपलं होतं ते.
होय. कुठे गेला?
ह्याला ह्याला
खायला आणलंय भरपूर बरं का मी. मेवा आणलाय हो काही लाह्या खायलाच घेऊन आले, दुसरं काय नाही खरेदी केली. हे आणलाय शेव चिवडा, वडापाव, भजन. ही भजन बाय तेल किती आहे?
लय तेलकट आहे, समजा तेलाच आहे ताटात टाकू.
हा आणि हे आणलंय तर खजी. ह्याला खायचे का खजी? ह्याला काय पाळलंय
लाडू
आता लाडू कधी ना खायला त्यानं काय कुठं आवडीला काय वडापाव आण भांड.
लाडू उचलला नव्हता.
हा जा भांड आण वडापाव. ही नागिन दुसरी आहे का?
हा, प्रथाची तिसरी पिढी आहे तिची.
होय होय.
तिनं पहिली पिढी जी आई बहीण समजी बोलवून घेतलेली तिचा अंत करायला.
हा भांड भांड किती आहे?
हा घे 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 ती.
हा
तिला दप्तरी आणायचं जायचं.
हो आता
आता बंद झाले असतील बघ, किती वाजले?
हा
हो समर्थ झोपलाय.
उद्या आणायचं सकाळी.
तवर जुन्या ह्याच्यावर लावायचं. जुना गणवेश, जुना दप्तर, जुना पेन.
पहिलीला गेली ना माहेरी आता.
पहिलीला गेल्या. अयो पावान तर काय झालंय.
पावा झालाय अगं बसायला हे
हा चिपुटीच झाली सग.
चिपुटी झाली चिपुटी.
समजा मिळून एकच पाव झालाय. रूम पाव झालाय, रूम पाव.
काय नीट बा बसते ती काय माहित गडबड नाही. जरा जरा बाळा जरा परे ए गपकी.
अय हा.
तर आता भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, पिंकीचा राजाचा ह्यांचा वादविवाद तर असतं तर प्रत्येक ठिकाणी नवरा बायकोचं. आपण काय आता आल्यापासून काही जास्त बोलली नाही मी ह्यांना किंवा काहीच नाही. फक्त चार गोष्टी आपण समजून सांगण्याचा प्रयत्न केला या.
हम्म.
आता तसं तर आपण पहिल्यापासून ह्यांना प्रयत्न करत असतो समजून सांगायचा, पण तरी पण तुम्हाला भांडणाला काय चाव येतं ग?
तुम्हारे भाव को आता भाव भाव जो है ना भाऊ पर बड़ा झगड़ा करता,
तुम्हारे भाऊ को आता है म्हणती काय भांडणं तर भांडणं करायची की आता आमची बी होती ती नाही असं नाही बरं का, भांडणं प्रत्येकाची होते ती, पण त्याला लिमिट लिमिट असतो, लिमिट भांडणं
झगड़ा करने में मजा आता है. त्याला कोण नाही बिगर कारणाचं भांडण करतात आहे माझ्यावर.
काय हा तेच की कारण ते देवाचा फोटो उलटा करून तुला का काय
ते मीच नाही.
म्हणजे आधीच तर घरात उलट पालट चाललंय ना, अजून उलट करायचंय
मायरूच्या पप्पांनी ठेवलाय बघा फोटो.
म्हणजे आधीच तर चालू आहे घरात.
उलट पलट आहेच चालू. हाताने करायचं जास्त, बोलायचं नाही.
काय सांगणाऱ्याची बुद्धी आहे. मी पण भावा बहिणी काय जास्त मेंदू लोड घेऊ शकत नाही, कारण की मला त्या गोळ्या चालू. आता त्याला कागदपत्र पाहिजे होती म्हणून त्याला सकाळी कागदपत्र पाहिजे होते. म्हणला की त्याचा मोबाईल चोरीला गेलाय ना, मग म्हणला की माझं एटीएमचं ह्याचं काय झालंय, एटीएम बी होतं वाटतं त्याच्यात
हम्म, माझं एटीएम होतं त्यात.
होय ना,
हो, माझं एटीएम हरवून बसलं.
ते मोबाईल गमलाय.
मोरलंय मला मोरलंय
हा
मोरलंय.
उभ्या पडलं होतं बॅलरवरून.
तुला दवाखान्यात चल म्हणलं होतं, येतो का दवाखान्यात?
जाऊ जाऊ खाण्यात.
हा चल यायचं असलं तर दवाखाना बंद व्हायचा आहे.
नको गो.
हो हो चल सलाईन लावली तर सलाईन लावू आव्या मी येऊ मग घेऊन तुला सलाईन तिथं टाकून दवाखान्यात
तुमसे सारे सारे गुनाहों के लिए माफी मांगती हूँ।
सलाईन लावून तीन दिवस लावते सलाईन येतो काय?
आज मैं अपनी नागिन शिव को अपनी
हा
नाहीतर हळद कडवून लावते.
नाही ते आतनं मार लागला त्याला,
मेरे अर्जुन के साथ रहने के लिए।
पडलं होतं हो जरा. बॅलर बॅलर असा होता, माग सरकत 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 तुम्हाला सांगते त्या
त्याला आतनं मार लागला त्याला.
प्रगति,
बॅलरनं टपलं.
प्रगति,
फुग्यावर
पोराची तोंडावर टाकले
जब मैंने तुमसे शादी की थी तो मेरे दिल में तुम्हारे लिए सिर्फ बर्बादी थी,
वर लागते, सर्दी झाली, गुरगुर करते ना.
लेकिन आज इस दिल में तुम्हारे लिए प्यार है।
येतो का दवाखान्यात रे?
इस दिल को हमारे जन्मों जन्म का साथी रखा गया है,
हा मुका झाला का काय?
इसलिए आज इस मंदिर में
हा
जात नाही का दवाखान्यात?
शिव जी को साक्षी मान के मैं तुम्हें अपनी पत्नी समझूंगा।
ती बस चोळच बाबा, नाही तुला इनवत नाही बारका. होय भावा बहिणीला त्याला मी आल्यापासून म्हणते की दवाखान्यात चल, तू येत असला तर सलाईन बिलाईन लावू, पण काय ते यायला तयार नाही. काय करायचं? होय मॅडम.
चला काहीतरी खावा आणि गोळ्या खावा, नाहीतर तुम्हाला भिंगायला लागले की आम्हाला भिंगवत द्या वाटते.
आणि नाही मग मला गोळ्या भात कधी टाकलाय?
आताच शिजतीला फक्त दहा मिनिटं
सुबह हो गई, हमारे जाने का समय हो गया है।
चित्त हे घ्या खायला हे तुम्हाला.
जेव्हा घेतो
तुम दोनों को मेरा आशीर्वाद
हा
भात केला तर भाकरी करणार होती, पण पोराला झोपत मला बी डोळा लागला.
और एक अपने प्यार का साथ कभी मत छोड़ना।
मालिका कशात चाल कवा मालिका संपली बी माहिती नाही. ती सिमर
प्रतीक बुला रहा है, अब हमें चलना चाहिए।
अचानकच जागा आली.
रुक जाइए, अब एक काम अधूरा।
कसा लागतो वडापाव? मांडी घालून खा की, चांगला आहे का? लय गर्दी असेल हा?
लय
पुढं सरकते पालखी आज. इंदापुरात मोकाम असेल आज, उद्या हलणार सकाळीच सांगते का.
आज
तीन तारखेला आमच्या गावात तिथं बी मोठं हे असतं.
चला मग भावा बहिणींनो राज.
मायरा म्हणत होती कशाला जाते मम्मी, नको
हा
नाग का जब
जावा नको जायला, पप्पा लय मारल.
अपनी नाग मणि वहीं
हा
आता मारतोय का पप्पा?
दे दी, पर इसके पीछे भी शिव जी की कोई मर्जी होगी।
शाळा बुडती म्हणून आली गडबड.
शायद शिव जी चाहते हैं कि ये तीनों नागमणियां मिलकर एक
उद्या सोमवार आहे.
हा
दिव्य नागमणि बन जाए।
भेट होती भेट.
भीती मायरा, ह्या दोघांचं भांडणं चाललं की मायरा भीती येणार लिकरू आहे आता.
हम्म. तिला कळतंय हो. खाके.
मला लेकरासोबत भांडणं करायची का नाही तुम्ही दोघांनी ठरवलं.
जत्रा पण खाल्ले, जत्रा पण खाल्ले.
होय, जत्राच खाऊन आली आहे,
हम्म.
ये दिव्य नागमणि और इसे धारण कौन करेगा?
गरम गरम खाऊन आली म्हणायचं.
घेतलं होतं आम्ही वडापाव खायला.
हा
क्योंकि ये धरती पर तो मेरा काम खत्म हो चुका है।
बाई, मला वैताग आलाय.
अब मैं अपने शेषनाग के साथ
चला मग
घेऊ समजान बरं.
कैलाश पर्वत पर जाऊंगी हमेशा के आएगा एक दिन, हमसे भी ज्यादा शक्तिशाली नागिन आएगी, जो इस
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बघू ती भात किती शिजलाय.
बाय बाय.
महाशक्तिशाली नागमणि की नई महाशक्तिशाली उत्तराधिकारी होगी।
होय ग भाऊ, उद्याच्याला काय जायची शाळेला घेऊन?
हमसे भी ज्यादा शक्तिशाली नागिन आएगी।
हो,
कौन है श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ, महाशक्तिशाली शेषनाग?
मग उद्या नाही होय जायची?
दप्तर घेतल्यावर.
कमाल है, जिंदगी कभी रुकती नहीं, ब्रह्मांड कभी रुकता नहीं।
उशीर लागेल घेऊन. जुनं दप्तर घेऊन जा,
समय का चक्र चलता रहता है और चलता रहेगा। एक नई नागिन आएगी और जो भी शक्तिशाली नागिन आएगी वो यही इसी ब्रह्मांड में यही कहीं है, वो आएगी।
समर्थाला ठेवायचं ते दप्तर तुझं. बाय कर, बाय.
ये नाग वहां चला गया अपनी सही जगह पर।
चला मग काही आणले खायला. बाब्या झोपलाय तिथं दोघा.
इस नागमणि की नई उत्तराधिकारी नहीं आती वो नागमणि यही रहेगी सुरक्षित। इस नागमणि को कोई छू।